हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं की कटाची आमटी कशी बनवणार याचा मी व्हिडिओ अपलोड करणार होती. तर आज आपण बनवणार आहोत कटाची आमटी. तर जास्त वेळ न घालवता चला सुरुवात करूया आपल्या आजच्या recipe ला. आता इथे आपल्याला कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये एक कांदा, मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे मी कापून, तो घालून घ्यायचा आहे. कांद्याला छान सोनेरी तपकिरी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. मध्यम आचेवरती कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाला की यामध्ये सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. कांद्यामध्येच भाजून घ्यायचं आहे सुकं खोबरं. एक छोटी वाटी मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. आता हे आपल्याला कांदा आणि खोबरं मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे, वाटण बनवायचं आहे याचे. यामध्ये 2 लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि आता याचे वाटण बनवून घ्यायचे आहे, पाणी वापरायचे नाही. आता हे मिक्सरला वाटण वाटून झालेले आहे, तुम्ही बघू शकता छान बारीक वाटण वाटून झालेले आहे. आता इथे कढईमध्ये 3-4 चमचे तेल घालून गरम करून घ्यायचे आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर यामध्ये एक छोटा चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे छान तडतडून द्यायचे आहे. आता यामध्ये आपल्याला जे आपण वाटण बनवलेलं आहे ते घालून घ्यायचे आहे. इथे मी 2 चमचे वाटण घालून घेतलेले आहे आणि छान 1 मिनिट जरा परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये 2 चमचे मसाला, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे.
आणि हे छान चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि 2 मिनटं शिजवून घ्यायचे आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये जे आपण कटाची आमटी बनवण्यासाठी डाळीतले पाणी आणि थोडीशी डाळ काढून ठेवलेली आहे ते घालून घ्यायचं आहे आणि शेकटाच्या शेंगा घालून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर आवडत असतील तर घाला. आणि थोडंसं पाणी घालून घेणार आहोत आणि हे छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यावरती आपण झाकण ठेवून थोडंसं झाकणावर पाणी ठेवून देऊया, म्हणजे शेंगा लवकर शिजतील. आता इथे 10 मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण काढून घेऊयात. आणि इथे शेंगाही शिजलेल्या आहेत. कटाची आमटी ही थोडीशी पातळच असते, आपल्याला पुरणपोळीसोबत खायची असते. आता यामध्ये आपल्याला चिंचेचा कोळ घालून घ्यायचा आहे. इथे मी एक छोटा वाटी चिंचेचा कोळ बनवून घेतलेला होता आणि एक उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे आपली कटाची आमटी बनवून तयार आहे. तर तुम्हाला पातळ जाड कशी हवी आहे तशी तुम्ही बनवू शकता, पण पुरणपोळीसोबत खायची आहे तर थोडी पातळच बनवा. तर अशा प्रकारे आपली कटाची आमटी बनवून झालेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my video.